नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. यंदाचं वर्ष देखील मक्यासाठी चांगलं जाण्याची शक्यता आहे, कारण यंदा मक्याला पोल्ट्री, स्टार्च आणि इथेनॉल उद्योगाकडून मोठी मागणी आहे. त्यातल्या त्यात इथेनॉलसाठी मक्याचा वापर मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे, कारण मागच्या वर्षी इथेनॉलसाठी सत्तर ते पंच्याहत्तर लाख टन मक्याचा वापर झाला होता. यंदा तब्बल एकशे दहा लाख टन मका इथेनॉलसाठी वापरला जाईल असा अंदाज आहे. त्यामुळे या पुढच्या काळात मक्यामध्ये चांगले तेजी येण्याचे संकेत आहेत. पण अमेरिकेच्या इथेनॉलमुळं मक्याच्या तेजीचं गणित बिघडू शकतं अशी भीती आता व्यक्त केली जाते आहे. कारण अमेरिकेनं मागणी केली आहे की भारतानं आपली बाजारपेठ अमेरिकेच्या स्वस्त इथेनॉलसाठी मोकळी करून द्यावी आणि भारत देखील अमेरिकेच्या या मागणीवर विचार करतोय अशी बातमी पुढे येते. असं जर झालं तर मका उत्पादकांचं तेजीचं गणित यंदा बिघडू शकतं अशी भीती अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. मग नेमकं मका बाजारातला हा तिढा काय आहे, आतापर्यंत मक्याचे दर काय आहेत, या पुढच्या काळात मक्याच्या तेजीला पूरक असे कोणते घटक आहेत आणि अमेरिकेचं इथेनॉल मक्याची तेजी कशी बिघडू शकतं याचा आढावा आता आपण व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सध्या रब्बी हंगामातील मका बाजारामध्ये येतोय. रब्बीतलं सर्वाधिक मोठं उत्पादन घेणारं राज्य आहे बिहार. बिहारमध्ये सध्या मक्याला सतराशे पासून रेट मिळतोय तर दोन हजारांपर्यंत मक्याचा बाजारभाव आहे. महाराष्ट्र तसंच गुजरात आणि कर्नाटक या राज्यांमध्ये मक्याचे बाजारभाव सध्या दोन हजार ते बावीसशे आणि साडेबावीसशे रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. मध्य प्रदेशात देखील आपल्याला अठराशे ते दोन हजार आणि काही बाजारांमध्ये एकवीसशे रुपयांच्या दरम्यान मक्याला रेट मिळताना दिसून येत आहे. आपण जर ढोबळमानाने मानलं तर देशभरामध्ये मक्याचा आजचा सरासरी दर आपल्याला एकोणीसशे ते बावीसशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. कारण ज्या राज्यांमध्ये रब्बीचं मक्याचं उत्पादन चांगलं आहे त्या राज्यांमध्ये सध्याची आवक चांगली आहे. उदाहरणार्थ बिहार, मध्य प्रदेश, महाराष्ट्राच्या काही बेल्ट जसं आपलं खानदेश आहे, या भागांमध्ये मक्याचे भाव कमी आहेत. आणि ज्या भागामध्ये केवळ खरीपातल्या मक्याची आवक सध्या चालू आहे तर त्या भागामध्ये मक्याचे रेट आपल्याला दोन हजार रुपयांपेक्षा जास्त दिसून येत आहेत. यंदा मक्याचा हमीभाव आहे दोन हजार दोनशे पंचवीस रुपये. बहुतांश बाजारांमध्ये मक्याचा रेट हा हमीभावापेक्षा कमीच आहे. मग आता इथं प्रश्न उपस्थित होतो की जर समजा यंदा मक्याला मोठ्या प्रमाणात मागणी वाढत असेल की जसं सुरुवातीला मी सांगितलं, मग मक्याचे रेट हमीभावापेक्षा कमी का? तर त्याचं महत्त्वाचं कारण एक तर असं आहे की यंदा देशातलं मक्याचं उत्पादन वाढलेलं आहे. खरीपात असो किंवा रब्बीत असो मक्याचं उत्पादन जास्त आहे असा सरकारचा अंदाज आहे. त्यातल्या त्यात बाजारामध्ये आवक चांगली आहे हे दुसरं गणित आहे. आता यंदा पोल्ट्री, स्टार्च आणि इथेनॉलसाठी मक्याचा वापर वाढलेला आहे. आता पोल्ट्री उद्योगाची मागणी आपल्याला माहीतच आहे की पोल्ट्री उत्पादनाची मागणी ही मक्याला मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. त्यातल्या त्यात स्टार्च उद्योगाची देखील मागणी आहे आणि दुसरीकडे इथेनॉलसाठी मागच्या दोन वर्षांपासून चांगली उठाव मिळतोय, मक्याला चांगली मागणी येते, त्यामुळे मक्याचे दर आपल्याला चांगले दिसून आले. मागच्या दोन वर्षांमध्ये मक्याचा बाजार बहुतांशी वेळा हमीभावाच्या पुढेच दिसून आला. आता आपल्या देशातच चांगले दर असल्यामुळं मक्याची निर्यात कमी झाली होती, कारण देशातच उठाव चांगला होता. आता गेल्या वर्षी मक्यासाठी जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर लाख टन मक्याचा वापर झाला होता. यंदा हा वापर वाढून एकशे दहा लाख टनांपर्यंत पोहोचेल असा अंदाज व्यक्त केला जातोय.
त्यामुळंच यंदा सध्या तरी मक्याचे भाव दबावात असले तरी पुढच्या काळामध्ये मक्याला चांगला उठाव मिळेल आणि मक्याचे दर वाढतील अशी शक्यता, असे संकेत बाजारामध्ये मिळत आहेत. आणि परिस्थिती देखील तशीच आहे, कारण यंदा इथेनॉलसाठी मक्याचा वापर वाढणार हे जवळपास निश्चित आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे यंदा देशात ऊसाचं उत्पादन कमी झालं होतं. ऊसाचं उत्पादन कमी झाल्यामुळं साहजिकच साखरेचं उत्पादन जवळपास अठरा टक्क्यांनी कमी झालं आहे. त्यामुळं इथेनॉलसाठी म्हणजे थेट रसापासून उत्पादन असेल किंवा मोलॅसेसपासून इथेनॉलचं उत्पादन असेल ते कमी होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय आणि सध्या उपलब्ध असलेल्या आकडेवारीवरून हे जवळपास स्पष्ट होत आहे. म्हणजेच तेल विपणन कंपन्यांची जी काही इथेनॉलची मागणी आहे ही मागणी मका आणि इतर धान्यापासून निर्मित इथेनॉलमुळे पूर्ण होईल असं दिसून येत आहे. आता ऊसाचा रस आणि मोलॅसिसपासून इथेनॉलचं उत्पादन कमी होणार आहे, पण दुसरीकडं तेल विपणन कंपन्यांनी जवळपास नऊशे शहाण्णव कोटी लिटरची मागणी केलेली आहे असं एकंदरीत आकड्यांवरून दिसून येत आहे. त्यापैकी जवळपास सहासष्ट टक्के इथेनॉल हे धान्यापासून निर्मित केलेलं असेल, म्हणजेच धान्यापासून जे इथेनॉल तयार होतं त्याची एकूण इथेनॉलमधली मागणी ही तब्बल सहासष्ट टक्के आहे. आणि धान्यामध्ये जर आपण विचार केला तर सर्वाधिक उपलब्धता ही मक्याची आहे. म्हणजेच काय तर मक्यापासून निर्मित इथेनॉलला यंदा चांगली मागणी असणार आहे, कारण मका हा एक चांगला पर्याय असणार आहे. त्यातल्या त्यात गहू असेल, तांदूळ असेल किंवा इतर जे काही धान्य आहे त्याचे रेट देखील मक्यापेक्षा जास्त आहेत. तसंच या धान्याची उपलब्धता देखील मार्केटमध्ये कमी आहे. मग राहतो मका, त्यामुळेच मक्याला यंदा देखील चांगली मागणी राहील, मक्याचे दर देखील वाढतील असे संकेत आहेत. परंतु दुसरीकडे वेगळ्या घडामोडी घडत आहेत. आता अमेरिका आणि भारत या दोन देशांमध्ये व्यापारी वाटाघाटी चालू आहेत. म्हणजेच व्यापार युद्धामध्ये जेव्हा अमेरिके अमेरिकेनं भारताच्या वस्तूंवरती आयात शुल्क वाढवलं होतं, त्यानंतर भारत आणि अमेरिका हे द्विपक्षीय करार कसा करायचा म्हणजे व्यापार करार कसा करायचा याच्या वाटाघाटी करतायत, त्याची चर्चा सुरू आहे. आता अमेरिकेतील मका उत्पादकांनी आणि त्यांच्या असोसिएशननं सरकारकडे अशी मागणी केली होती की आपला मका आणि मक्याची उत्पादनं भारताच्या बाजारपेठेत कशी जातील याविषयीची चर्चा अमेरिकेच्या मंत्र्यांनी करावी, जे कोणी वाटाघाटी करतील त्यांनी भारताकडे अशी मागणी करावी. त्यानुसार अमेरिकेचं जे काही शिष्टमंडळ भारतासोबत वाटाघाटी करतंय त्यांनी अशी मागणी केली की भारतानं अमेरिकेच्या इथेनॉलसाठी आपली बाजारपेठ मोकळी करावी किंवा खुली करावी. आपण जर भारताचं सध्याचं इथेनॉलचं धोरण बघितलं तर पेट्रोलमध्ये मिश्रण करण्यासाठी इथेनॉल आयातीला परवानगी नाही आहे. पेट्रोलमध्ये मिश्रणाव्यतिरिक्त जर तुम्हाला इतर वा वापरासाठी इथेनॉलची आयात करायची असेल तर या आयातीवरती देखील मोठ्या प्रमाणात आयात शुल्क आहे. थोडक्यात काय तर भारतात सध्या इथेनॉल आयातीला बाजारपेठ मोकळी नाही आहे. म्हणजे एकतर पेट्रोलमध्ये मिश्रण करण्यासाठी आयातीला परवानगी नाही आहे आणि मिश्रणाव्यतिरिक्त इतर उपयोगासाठी जर आयात करायची असेल तर त्यावर मोठ्या प्रमाणात शुल्क आहे. त्यामुळं अमेरिकेचं इथेनॉल स्वस्त असून देखील भारतामध्ये त्याचे मोठ्या प्रमाणात आयात होत नाही. आता हाच मुद्दा नेमका अमेरिकेला खटकतोय. अमेरिकेमध्ये इथेनॉलचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होत आहे आणि अमेरिकेला आपल्या इथेनॉलसाठी मोठी बाजारपेठ उपलब्ध करून घ्यायची आहे आणि जगामध्ये मोठी बाजारपेठ साहजिकच भारताची आहे आणि भारत सरकारचं देखील इथेनॉलसाठीचं धोरण मागच्या काही वर्षांपासून आपल्याला पूरक दिसून येत आहे. भारतानं उद्दिष्ट ठेवलं होतं की दोन हजार तीसपर्यंत पेट्रोलमध्ये मिश्रणाचं प्रमाण हे वीस टक्क्यांपर्यंत वाढवायचं, म्हणजे पेट्रोलमध्ये वीस टक्के मिश्रण इथेनॉलचं असेल असं धोरण होतं. परंतु हे उद्दिष्ट आपल्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये साध्य झालं आहे. सध्या पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉलचं मिश्रण केलं जात आहे. आता भारताची बाजारपेठ मोठी आहे, इथेनॉलची मागणी देखील आहे आणि अमेरिकेला आता भारताची बाजारपेठ आपल्या स्वस्त इथेनॉलसाठी उपलब्ध करून घ्यायची आहे. त्यासाठी अमेरिकेनं मागणी केली की भारतानं एकतर पेट्रोलमध्ये मिश्रणासाठी अमेरिकेचं इथेनॉल आयात करावं, म्हणजे अमेरिकेच्या इथेनॉलला परवानगी द्यावी, आणि दुसरं म्हणजे भारतानं जे काही मोठ्या प्रमाणामध्ये आयातीवरती शुल्क लावलं ते शुल्क काढून टाकावं. थोडक्यात अमेरिकेच्या स्वस्त इथेनॉलला भारतानं बाजारपेठ मोकळी करावी अशी मागणी अमेरिकेने केली आहे. आणि सध्या ज्या काही घडामोडी पुढे येत आहेत किंवा ज्या बातम्या पुढे येत आहेत तर अमेरिकेच्या मागणीवर काही प्रमाणात भारत सरकार विचार करत असल्याची भीती व्यक्त केली जाते. इथेनॉल उद्योगांचं म्हणणं आहे की भारतानं जर अमेरिकेच्या इथेनॉलसाठी आपली बाजारपेठ मोकळी केली तर देशातील उद्योगाला फटका बसेल, कारण अमेरिकेचे इथेनॉल स्वस्त आहे. अमेरिका मोठ्या प्रमाणात आपल्या इथेनॉल उत्पादकांना अनुदान देत असतं, त्यामुळं त्याचे रेट कमी असतात आणि जर समजा स्वस्त इथेनॉल भारतामध्ये आलं तर साहजिकच देशामध्ये देखील रेट कमी होतील. आता आपण बघतोय की मक्याचे रेट मागच्या दोन हंगामामध्ये इथेनॉलमुळेच वाढले होते, कारण इथेनॉलचे रेट चांगले होते. भारत सरकारनं खुद्द इथेनॉलसाठी जवळपास बहात्तर रुपये प्रति लिटरचा रेट जाहीर केलेला आहे. मग जर समजा अमेरिकेचं इथेनॉल यापेक्षा कमी दरामध्ये देशात आलं तर साहजिकच आपल्या इथेनॉलला मागणी कमी आहे किंवा आपल्या इथेनॉलचे दर कमी होतील. इथेनॉलचे दर कमी झाले तर साहजिकच आपल्या मक्याचे दर देखील कमी होतील. या सगळ्या तिढा हा एकंदरीतच इथेनॉलमुळे उपलब्ध होऊ शकतो अशी शक्यता देखील व्यक्त केली जाते. बरं, अमेरिका केवळ इथेनॉलसाठी बाजारपेठ खुली करावी एवढीच मागणी करत नाही, तर मक्यापासून जे काही डी डी जी एस उपलब्ध होतं या डी डी जी एससाठी भारतानं बाजारपेठ उपलब्ध करावी किंवा मोकळी करावी अशी मागणी देखील अमेरिका करत आहे. आता आपण बघतोय की देशातल्याच मक्यापासून जे डी डी जी एस उपलब्ध झालं होतं, उत्पादन झालं होतं डी डी जी एसचं, या डी डी जी एसमुळे सोयाबीनचे भाव किती पडलेले आहेत, कारण डी डी जी एस स्वस्त आहे. पोल्ट्री तसंच इतर पशुखाद्यामध्ये सोयाबीनऐवजी डी डी जी एसचा वापर वाढला होता, त्यामुळे सोयाबीनला मागणी कमी झाली आणि आपल्या सोयाबीनचे भाव कमी झालेले आहेत. आता जर समजा यातच अमेरिकेचं डी डी जी एस बाहेरून येत असेल तर मग नेमकं आपल्या बाजारपेठेवर त्याचा काय परिणाम होणार हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. अजून यावरती निर्णय झालेला नाही आहे, केवळ चर्चा चालू आहे. परंतु भारत सकारात्मक असल्याच्या चर्चा पुढे येत असल्यामुळं इथेनॉल उद्योग, स्टार्च उद्योग असेल किंवा डी डी जी एस उद्योग असेल, थोडक्यात इथेनॉल उद्योग यांच्यामध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे. उद्योगांनी मागणी केली आहे की भारतानं आपली बाजारपेठ अमेरिकेच्या स्वस्त इथेनॉलसाठी मोकळी करू नये किंवा खुली करू नये. भारतातल्या इथेनॉलचे दर कमी होणार नाहीत, मक्याचे दर कमी होणार नाहीत, इतर धान्याचे क दर कमी होणार नाही. देशातील इथेनॉल उद्योगाचं हिताचं संरक्षण व्हावं असं धोरण भारत सरकारनं आखावं, धोरण राबवावं, अमेरिकेच्या दबावाला बळी पडू नये अशी मागणी इथेनॉल उद्योगांनी केली आहे. आता एकंदरीतच आपल्या मक्याची जी काही तेजी आहे ही तेजी आपल्याला या पुढच्या काळात भारत सरकार अमेरिकेच्या इथेनॉल आणि डी डी जी एस बाबत काय धोरण घेतं यावर आपल्याला ठरताना दिसून येतील. म्हणजेच अमेरिकेच्या इथेनॉल आणि डी डी जी एस विषयीच्या धोरणाचा आपल्या एकंदरीतच मक्याच्या रेटवर किंवा डी डी जी एसच्या रेटवर मोठ्या प्रमाणात परिणाम होताना दिसून येईल. आता एकंदरीतच पुढच्या काळामध्ये भारत सरकार अमेरिकेच्या मागणीवर कसा प्रतिसाद देतं, नेमकं काय धोरण इथेनॉल आणि डी डी जी एस बाबत पुढे येतं हे आपल्याला पुढच्या काळामध्ये लवकरच कळेल आणि त्यानंतरच आपल्याला स्पष्टपणे सांगता येईल की या पुढच्या काळामध्ये मका आणि एकंदरीतच धान्य बाजारावर याचा काय परिणाम होईल. परंतु सध्या ज्या काही बातम्या पुढे येत आहेत याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.